सिन्नर परिसरातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याबाबत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या आदेशान्वये व अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे व सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी धडक मोहीम राबवत सुमारे सात मोटारसायकल, चार मोबाईल फोन, एक लॅपटॉप, एक फ्रीज, दोन टेबल अशा मुद्देमालासह दोन आरोपींसह एका अल्पवयीन बालकास ताब्यात घेतल्याने वरिष्ठांनी या कारवाईचे कौतुक केले आहे. गेल्या काही दिवसात सिन्नर शहर परिसरातील मोटारसायकल चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते. त्याचा तपास करणे सिन्नर पोलिसांना चॅलेंजिंग झाले होते. म्हणून नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी गुन्ह्याचा तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती माधुरी कांगणे, उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र गोसावी, पोलीस नाईक चेतन मोरे, निवृत्ती गीते, राजेश काकड, गौरव सानप यांनी सापळा रचत गोपनीय माहितीनुसार त्र्यंबकेश्वर येथील प्रशांत मोगल काशीद वय तेवीस वर्ष व सूरज सोमनाथ धोत्रे राहणार देवी रोड सिन्नर कोटमगाव येथील एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन तपास केला असता मोटारसायकल चोरीची कबुली दिल्याने त्यांच्याकडील सुमारे सात मोटारसायकल, चार मोबाईल फोन, एक लॅपटॉप, एक फ्रीज, दोन टेबल असा एकूण दोन लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे व त्यांच्याकडील सहा गुन्ह्यांची कबुली घेण्यात आल्याने सिन्नर पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. सिन्नर पोलिसांचे वरिष्ठांकडून देखील अभिनंदन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
सिन्नर पोलीस स्टेशनमधील मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप साहेब यांनी आदेशित केले होते. त्याप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती माधुरी कांगणे मॅडम व उप उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सोमनाथ तांबे साहेब यांनी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्यानुसार सिन्नर पोलीस स्टेशनकडील तपास पथकाने दोन आरोपींना व एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सात मोटरसायकल, चार मोबाईल फोन, एक लॅपटॉप, एक फ्रीज, दोन टेबल जप्त केले आहेत. सदर काम सदरमध्ये सिन्नर पोलीस स्टेशनकडील मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे व कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगर येथील एक गुन्हा उघड झालेला आहे. तसेच सिन्नर पोलीस स्टेशनकडील जबरी चोरीचा, मोबाईल चोरीचा गुन्हा उघड झालेला आहे. सदरची कामगिरी ही सिन्नर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हरिश्चंद्र गोसावी, पोलीस नाईक गीते, पोलीस नाईक चेतन मोरे व पोलीस कर्मचारी गौरव सानप यांनी केलेले आहे. त्याबद्दल वरिष्ठांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. धन्यवाद.